जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा होस्ट प्रज्वल नेवसे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी माझ्या घरच्यांसोबत आलेलो आहे शनिवारवाडा पाहण्यासाठी आणि याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारवाड्याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही 14 ऑगस्ट या दिवशी शनिवारवाडा पाहायला गेलो होतो. दुसऱ्या दिवशी असणारा आपला स्वतंत्र दिवस यामुळे शनिवारवाडा गजबजून गेला होता. शनिवारवाड्याच्या आत जाण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी 20 रुपये द्यावे लागतात आणि तुमच्याकडे लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी इथे कुठलीही फी आकारली जात नाही. शनिवारवाडा म्हणजे पेशव्यांच्या राजधानीचे ठिकाण. सन 1732 मध्ये पहिला बाजीराव यांच्या कालखंडामध्ये हा वाडा बांधल्याची नोंद आहे. पुढे हा शनिवारवाडा पेशव्यांच्या यशाचा आणि अधोगतीचा साक्षीदार देखील बनला. शनिवारवाड्याला ऐतिहासिक महत्त्व तर आहेच आणि अनेक भीतीदायक गोष्टींचा तो साक्षीदार देखील आहे. त्यामुळेच आज देखील शनिवारवाडा कुतूहलाचा विषय बनला आहे. पूर्वीच्या काळात मराठेशाही वास्तुकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून शनिवारवाड्याकडे पाहिले जायचे. वाड्याभोवतीच्या तटाला 5 मोठे दरवाजे व तसेच 9 बुरुज आहेत. शेजारीच असलेल्या लाल महालामधून माती आणून 1730 मध्ये येथे भूमिपूजन केले. शनिवार दिनांक 1732 मध्ये या वाड्याचे काम पूर्ण झाले, म्हणूनच या वास्तूला शनिवारवाडा असे नाव देण्यात आले. आजूबाजूचे बुरुज आणि दरवाजे सुस्थितीत आहेत, परंतु इथले आतले बांधकाम पडझडीत झाले आहेत. पण हे सुंदर असं आर्किटेक्चर पाहून आपण शनिवारवाड्याच्या भव्यतेचा इझिली अंदाज लावू शकतो. येथे जागोजागी बोर्ड लावले आहेत, त्यामुळे बिना गाईडचं देखील आपण शनिवारवाडा समजून घेऊ शकतो. याच शनिवारवाड्यात त्या काळी खूप सारे भुयारी मार्ग होते. शनिवारवाडा ही महाराष्ट्रातील पुण्यातील एक ऐतिहासिक वास्तू आहे.
इसवी सन 18व्या शतकात हा वाडा मराठा साम्राज्याचे पंतप्रधान
अर्थात पेशवे यांचे निवासस्थान व कार्यालय होते. भारत सरकारने शनिवारवाड्याला 17 जून 1991 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. या वाड्याचे काम 1732 मध्ये पूर्ण झाले, परंतु 1732 नंतर या वाड्यात पुन्हा बदल होत गेले. बुरुजाचा दरवाजा होण्यासाठी 1770 हे वर्ष उजाडले. 1808, 1812 आणि 1813 मध्ये शनिवारवाड्यात छोट्या मोठ्या आगी लागल्या अशा नोंद आहेत.
इसवी सन 17 नोव्हेंबर 1817 मध्ये या वाड्याला ब्रिटिशांचे निशाण लागले. त्यानंतर येथे काही काळ पुण्याचा पहिला कलेक्टर हेनरी राहत असत. त्यानंतर वाड्यात तुरुंगे आणि पोलिसांचे निवासस्थाने होती. 1828 मध्ये वाड्यात खूप मोठी आग लागली. त्या आगीमध्ये खूप इमारती जळाल्या. शनिवार वाड्यासमोरील पटांगणात मोहिमेसाठी जाणारे सैन्य जमा होत असत. पुढे येथे जाहीर सभा होऊ लागल्या. आचार्य अत्र्यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ याच शनिवारवाड्यातून लढवली. शनिवारवाड्यासमोरील मंदिरात 19 मार्च 1924 रोजी मारुतींची मूर्ती बसवण्यात आली आणि हे मारुती बटाटे मारुती म्हणून प्रसिद्ध झाले. दिल्ली दरवाजा आणि हजारी कारंजे हे वाड्यातील विशेष वास्तू आहेत. वाडा उत्तराभिमुख असून त्याला एकंदर 5 दरवाजे होते. वाड्याच्या दिल्ली दरवाजातून आत गेल्यावर एक प्रचंड मोठा बुरुज लागतो. याच बुरुजाच्या माथ्यावर तोफांचा गोल रचला होता आणि त्याच्याच मध्यभागी महाराष्ट्राचे भगवे निशाण फडकत असत.
आलं नाही तर त्या ठिकाणी 1 लाख सैनिक घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं वरात, लग्नाच्या वरात.
बाबांमुळे मला शनिवारवाडा आणि लाल महालचा इतिहास अजून समजला. पण पिऊने मला व्हिडिओ काढताना पाहिलं होतं म्हणून ती हसत होती. सभामंडपाचे काम सुरुदार नक्षीचे असून त्याच्यावर लाकडी कमानी होत्या. त्याच्यावर पक्षी, फळे, बेलपट्टी असे चित्र कोरण्यात आले होते. वाड्यात अनेक जागा आहेत. त्याला चौक म्हणून ओळखले जायचे. विशेषतः हिरकणी चौकातील गणपती महालाचे चित्रकाम अतिशय प्रेक्षणीय होते. त्यात रामायण महाभारतातील अनेक कथांची चित्र होती. जयपुरावरून भोजराज नावाच्या चित्रकाराला बोलवून हे कामे करण्यात आली होती. यावरून हा वाडा सजवण्यासाठी किती पैसा खर्च करण्यात आला आहे हा तुम्ही सहज अंदाज लावू शकता. आता आपण वाड्याभोवतीचा सर्व परिसर निरखून पाहिला. चला तर मग वाड्याभोवतीच्या तटावरून परत मुख्य पटांगणात जाऊयात. शनिवारवाड्या म्हणूनच पुण्याला एक वेगळे सौंदर्य प्राप्त झाले आहे. शनिवारवाड्याशिवाय पुणे अपूर्णच आहे.
शनिवारवाड्याच्या दिल्ली दरवाजातून आत आल्यावर तुम्हाला तिथे अनेक लहान मोठ्या तोफा पाहण्यास भेटतात. आता आपण शनिवारवाड्याच्या बाहेर आलेलो आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्या पुण्याची शान असलेला शनिवारवाडा हे माझ्यापर्यंत कमेंटद्वारे नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी प्रज्वल नेवसे तुमची रजा घेतो.